शिर्डीत नाताळच्या सुट्ट्या, सरत्या वर्षाला निरोप व नववर्षाच्या स्वागतानिमित्त साई भक्तांची मोठी गर्दी झाली होती. पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते दोन जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत सुमारे आठ लाख साई भक्तांनी शिर्डीत साईबाबाचे दर्शन घेतले. साई प्रसादालयात सहा लाखाहून अधिक साई भक्तांनी मोफत प्रसाद भोजनाचा लाभ घेतला. या नऊ दिवसाच्या कालावधीत साई संस्थानला एकूण सोळा कोटी एकसष्ट लाख ऐंशी हजार रुपये साई भक्तांकडून देणगी प्राप्त झाली, अशी माहिती साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे.
नाताळच्या सुट्टीपासून तर नऊ वर्षाच्या सुरुवातीपर्यंत म्हणजे जवळपास नऊ दिवसामध्ये आठ लाख भाविकांनी साईबाबांचं दर्शन घेतलं. बाबांचं दर्शन घेतल्यानंतर मोठ्या प्रमाणावर साई भक्त जे आहेत बाबांच्या झोळीमध्ये दान टाकतात. या कालावधीमध्ये जवळपास सोळा कोटी एकसष्ट लाखाचं दान जे आहे ते प्राप्त झालेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने दक्षिणापेटीमध्ये सहा कोटी बारा लाख, देणगी काउंटरवर तीन कोटी बावीस लाख आणि ऑनलाईन डोनेशनमध्ये जे आहे ते चार कोटी पासष्ट लाख दान प्राप्त झालेलं आहे. आरती पासच्या माध्यमातून एक कोटी शहाण्णव लाखाची रिसिप्ट प्राप्त झालेली आहे. याच कालावधीमध्ये एक सोन्याचा हार दोनशे तीन ग्रॅम वजनाचा, एक सोन्याचा मुकुट दोनशे ग्रॅम वजनाचा, असं एकूण आठशे ग्रॅमचं सोनं प्राप्त झालेलं आहे आणि चौदा किलोची चांदी प्राप्त झालेली आहे. जो भक्त यहाँ आते हैं उनके सुविधा के लिए सबसे पहले ख्याल रहता है. उसमें से लगभग दो करोड़ भक्त जो है वो साई प्रसादालय में उनकी भोजन की व्यवस्था साल में किए जाते हैं. साई बाबा संस्थान के दो हॉस्पिटल है. उस हॉस्पिटल में लगभग तीन लाख के नज़दीक जो मरीज जो है उन उनके ऊपर उपचार किया जाता है. साई बाबा संस्थान का एक बड़ा एजुकेशन कॉम्प्लेक्स है, उसमें केजी से पीजी तक लगभग छः हज़ार बच्चे जो है, लड़के जो है, उनका शैक्षणिक सुविधा उनको उपलब्ध की है. इसके अलावा I T I complex है, लड्डू प्रसाद की व्यवस्था है, बूंदी प्रसाद की व्यवस्था है. तो जो डोनेशन यहाँ आता है उसका अच्छे से अच्छे उपयोग जो है वो साईबाबा संस्थान की तरफ से किया जाता है. मध्ये जवळपास आठ लाख भाविकांनी साईबाबांचं दर्शन घेतलं आणि त्यापैकी जवळपास सहा लाख भाविकांनी जो आहे तो प्रसादालयामध्ये जाऊन प्रसादाचा लाभ घेतलेला आहे.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.